रामकृष्ण हरी, रामकृष्ण. आई काळूबाई, माता काळूबाई यांच्या आशीर्वादाने आपणा सर्वांचं जीवन सुखमय, आनंदमय, भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आई काळूबाई, माता काळूबाई आपणा सर्वांना प्रसन्न हो. आपल्या घरामध्ये आनंद, सुखसमृद्धी भरभराटी हो. आपल्या कष्टाचं चीज हो, आपल्या कष्टाचं फळ आपणास मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. थोर संत श्री सावतामाळी यांनी सांगितलं की कष्टामध्येच माझा राम आहे, कष्टामध्येच माझा देव आहे, कामामध्येच राम आहे. काम आहे तर राम आहे. तसा प्रत्यक्षात पांडुरंग त्यांना भेटीला आले. तसं आपल्या कष्टावर विश्वास ठेवा, कष्ट करत राहा, पांडुरंग आपणाला नक्की देतो. आई काळूबाई, माता काळूबाई यांचा आशीर्वाद आपल्याला लागेल. आपण कष्ट सोडले नाहीत पाहिजे, कष्ट करावे. हे हरी दे पलंगावरी असं होत नाही. तुम्हाला पलंगावरी भेटणार नाही, कष्ट करावे लागेल. कष्टाचं चीज जरूर होईल.
कष्ट जर नाही केलं आणि आयतं जर वाटलं की आम्हाला आयतं मिळालं पाहिजे, असं होत नाही. कष्ट करणं आपलं काम आहे. परमेश्वराने आपणाला हातपाय सर्व व्यवस्थित दिलेले आहे आणि आपण त्याचा वापर जर कष्ट करत नसेल तर मग मात्र आपणास यश मिळणार. कष्टाची परी भाजी भाकर, तूप साखरेची चोरी नको, या म्हणण्याप्रमाणे आपण कोणतंही गैरवर्तन, गैरकाम न करता कष्ट करत राहिलं पाहिजे. त्या कष्टाने आपणा सर्वांना सुखशांती, भरभराटी, आनंद हे मिळेल. आपण या भूतलावर कष्ट करत राहिलं पाहिजे व कष्टाने आपली चटणी भाकरी का होईना पण ती कष्टाची असावी, ती कष्टाने मिळाली पाहिजे. तुम्ही कष्ट करत राहा, पांडुरंग तुम्हाला नक्की भेटेल. रामकृष्ण.